पूर्वक अगदी हृदयापासून हृदयापर्यंत आणि मनापासून मनापर्यंत सहर्ष स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आपण सर्वच जण प्रथम पालक भेट दिनाच्या निमित्ताने उपस्थित झालेला आहात आणि दुग्ध शर्करा योग म्हणजे आज गुरुपौर्णिमा देखील आहे. आपण प्रत्येक आईवडील आपल्या पाल्यासाठी गुरुस्थानी आहात आणि म्हणून आज आपला देखील सन्मान या निमित्ताने प्रातिनिधिक स्वरूपात होतो आहे आणि म्हणून आपणा सर्वांचं या पालक भेट दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत आहे. अगदी काही क्षणामध्ये आदरणीय प्राचार्य नौशेख सर यांचं आगमन होईल आणि आपण अगदी 10 मिनिटाचा हा प्रोग्राम या ठिकाणी संपवणार आहोत. आपण सर्व जाणता, आपल्या गौतम पब्लिक स्कूलमध्ये आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो, कटिबद्ध असतो. सर्व सणवार असतील, सर्व उत्सव असतील, हे देखील मोठ्या आनंदाने आम्ही साजरे करत समयेत आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही साजरा करत आहोत. याचा देखील आम्हाला अत्यंतिक आनंद होत आहे. पुन्हा एकदा सर्व उपस्थित पालक, शिक्षक, सर्व विद्यार्थी आणि आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सन्माननीय व्यासपीठावर विराजमान शाळेचे प्राचार्य माननीय श्री नूर शेख सर, माध्यमिक व प्राथमिक विभागाचे पर्यवेक्षक माननीय शेलार मॅडम, माननीय आढाव सर. मी माननीय शेलार मॅडम, आढाव सरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. 2024-25 या शैक्षणिक वर्षाची ही पहिली पालक भेट आणि दुग्ध शर्करा योग म्हणजे आज व्यास पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब, कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्याची विनंती मी माननीय प्राचार्यांना करते.
बरेच पालक या ठिकाणी नवीन आहेत, त्यांनाही माहीत असायला हवे की आपला पाल्य कोणत्या संस्थेत शिकतो. तर कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक, समाज अभियंता, उत्कृष्ट संघटक, एक बहुआयामी व्यक्तिमत्व यांच्याबद्दल काही सांगायचे म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखे आहे. गोदातीरी गौतमाच्या विश्वकल्याणाचे अमृतबिंदू ज्या काही थोर नररत्नांना लाभले, यापैकीच कोसाका उद्योग समूहाचे आद्य शिल्पकार व कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक माजी खासदार कैलासवासी शंकररावजी काळेसाहेब यांच्याबद्दल बोलताना एवढे सांगावेसे वाटते की साहेब म्हणजे एक महान कर्मयोगी, एक बहुआयामी आदर्श व्यक्तिमत्व, सहस्ररश्मी विकास सूर्य, ऋषितुल्य शिक्षण महर्षी, कुशल समाज अभियंता, यशस्वी उद्योगरत्न, मानवतेचा महान नंदादीप, सुसंस्कृत विश्वासू राजकारणी, बहुजन समाजाचा भक्कम आधारवड, लोकप्रिय नेतृत्व, चरित्र संपन्न व कुशल मार्गदर्शक अशी विशेषणे आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाने सार्थ करणारे अलौकिक व्यक्तिमत्व आणि आपल्या संस्थेचे आधारवड आदरणीय कैलासवासी माजी खासदार श्री शंकररावजी काळेसाहेब. कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व यांचा अप्रतिम सुरेख संगम म्हणजे साहेब. प्रतिकूल परिस्थिती, राजकारण, सहकार, कृषी, बँक, उद्योग, क्रीडा, शिक्षण अशा विविध क्षेत्रात आपल्या अभूतपूर्व योगदानाने साहेबांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा आगळा वेगळा ठसा उमटवला आहे. आज गौतम पब्लिक स्कूल नामक इंग्रजी माध्यमाच्या शाळेची स्थापना 1971 साली झाली. या छोट्याशा रोपट्याचे 53 वर्षात विशाल वटवृक्षात रूपांतर झाले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गौतम पब्लिक स्कूलचे नाव अग्रेसर आहे, पोहोचलेले आहे. शेतकऱ्यांच्या व गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण मिळावे, ते सहजपणे पेलतील हीच आदरणीय साहेबांची प्रामाणिक इच्छा होती. मी आमच्या शाळेचे कला शिक्षक श्री चव्हाण सर व त्यांच्या गायन वृंद यांना विनंती करते की त्यांनी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून एक गुरुभक्तीपर गीत सादर करावे.
धन्यवाद सर. थोरा मोठ्यांच्या मोठ्या हर्षोल्लासात साजरे करीत असतो. मला या ठिकाणी आवर्जून सांगावेसे वाटते की आमच्या शाळेत सर्व धर्म समभाव हे मूल्य व्यापक दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जातो. वसतिगृहात राहणारा विद्यार्थी हा आपल्या घरापासून, आई वडिलांपासून दूर राहतो. घरात होणाऱ्या कुठल्याही संस्कारापासून तो वंचित राहू नये हाच उद्देश माननीय प्राचार्यांचा असतो. त्यांच्या उत्स्फूर्त प्रेरणेनेच विविध कार्यक्रमांचे वर्षभरात आयोजन केले जाते. सर, यासाठी आपल्या सर्वांचे, आम्हा सर्वांच्या वतीने मनापासून धन्यवाद. चला तर मग वळूया आजच्या कार्यक्रमाकडे. गुरुपौर्णिमा. विद्यार्थी मित्रांनो, गुरूंवरची आपली निष्ठा किंवा भक्ती व्यक्त करण्यासाठी सत्कार, फूल, नारळ किंवा गुरुदक्षिणा यांचाच आधार घ्यावा लागतो असं नाही, तर आपल्या प्रामाणिकपणातून, यशातून, चिकाटीतून आणि कर्तव्यातून आपण आपल्या गुरूंवरची आपली निष्ठा व्यक्त करू शकतो. या दिवशी आपल्याला सदाचाराने घडवत असलेल्या आई वडिलांचेही पूजन केले जाते. माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो मातीच्या गोळ्याप्रमाणे असतो. तो मोठा होत असताना शिक्षक, आई वडील या सर्वांचे चांगले संस्कार त्याच्यावर झाले तर तो जीवनात यशस्वी होतो. आणि म्हणूनच मातीच्या गोळ्यांना घडवणाऱ्या व्यक्ती गुरुस्थानी असतात. संकटात, सुखदुःखात त्या सतत आपल्याबरोबर असतात. संकटांचा सामना कसा करायचा याची शिकवण देत असतात. आयुष्यात उभे राहायला शिकवतात. संत तुकोबा रायांच्या एका अभय आहे, सद्गुरु वाचवणी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी, आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. लोह परिसाची न साहे उपमा, सद्गुरु महिमा अगाधची. अशी महते सर्वत्र दरवळत राहणार आहे, कारण गुरूंचे स्थान हे परमेश्वरापेक्षाही मोठे आहे. म्हणूनच पहिला नमस्कार हा गुरुला असतो. जीवनाला आकार देणाऱ्या आपल्या गुरूंचे, आई वडिलांचे पूजन फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशीच नव्हे तर नित्य करावे. यानंतर मी माननीय प्राचार्यांना विनंती करते की त्यांनी देखील या शुभ दिवसाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना व आम्हा सर्वांना शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद.